ऑफ्रोह महिला आघाडी सातारा विभागीय महिला मेळाव्यात गीतांजली ताई कोळी यांच्या कार्याला उजाळा देण्यात आला.
ताई, तुमचा आणि तुमच्या कार्याचा लेखाजोखा शब्दात कसा मांडावा हे मला समजेना. तो शब्दात मांडताही येणार नाही कदाचित. भले मोठे शिक्षण घेतलेले आम्ही सुद्धा तुमच्या पुढे. प्रथम दर्शनी अतिशय साधी सरळ, प्रथम दर्शनी अतिशय साधी सरळ दिसणारी बाई किती खमकी आहे हे आम्हाला ती मैदानात उतरल्यावर समजतं. आणि खरी ओळख मला तुमची आझाद मैदानावरच झाली, जिथं हजारोच्या संख्येच्या पुढं गीताताईंनी जेव्हा दारूबंदी आणि समाजाप्रती केलेलं कार्य जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा मी अवाक झाले. त्यांची भाषाशैली, त्यांचं बोलणं आणि आपल्या कोळी समाजाचं असलेलं त्यांचं ज्ञान, एवढी हुशार आहे, एवढी हुशार. आणि बरं कार्यक्षेत्र तर काय, कार्यक्षेत्र आपण सांगतो माझं हे आहे ते आहे, पण कार्यक्षेत्र दारूबंदी. गावोगावी फिरलेली ही बाई गावागावातील दारूबंदी बंद करते, दारूचे अड्डे उद्ध्वस्त करते आणि खूप कमी वेळामध्ये अख्खा महाराष्ट्र दारूबंदीच्या प्रगतीपथावर नेते. आणि या संकल्पातील धुळे जिल्हा याच्यामध्ये दारूची बाटली आडवी करण्याचं सर्व श्रेय हे आमच्या गीतांजली ताईंना जातं. तेवीस जुलै दोन हजार अकरा या रोजी या संकल्प संकल्पनेतून त्यांनी वीरांगना झलकारी कोळी स्त्री संस्थेची स्थापना केली. दारूमुळं स्त्रीचं आयुष्य कसं उद्ध्वस्त होतं आणि संसाराची राख रांगोळी या दारूपायी कशी होती हे त्यांनी स्वतः अनुभवलेलं आहे. स्वतःच्या आयुष्यामध्ये आलेल्या दुःखाला न पुरवता ही बाई सरळ रस्त्यावर उतरली आणि रस्त्यावर उतरून आपल्या सोबतच अनेक स्त्रियांचे संसार या बाईनं उभे केले. अशा या थोर समाजसेविका गीतांजली ताई चांगल्या कामामध्ये आपलं काम चालू असताना अर्धवट साथ सोडून जातात, असंही गीतांजली ताईंच्या सोबत झालं. दारूबंदी करत असताना घाबरून स्त्रियांनी त्यांची साथ सोडली, पण यांनी पोलिसांच्या मदतीनं अनेक दारूचे अड्डे हे उद्ध्वस्त केले आणि सदैव गरजू गरजूंना मदत केली. तसंच शिक्षण, आरोग्य आणि समाजातील गरीब घटकातील स्त्रीला पुढे येण्याचं सामर्थ्याचं बळ या बाईनं दिलं. आणि या झलकारी वीरांगना रणरागिणी महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाल्या त्या जास्त कोण दारूबंदीमुळे. पण दोन हजार सोळा पासून आदिवासी कोळी समाजामधील जी ज्वलंत प्रश्न आहेत या प्रश्नांसाठी महाराष्ट्र पेटला.